नमस्कार, मी इन्फॉर्मेशनल क्वीन तुमचे परत एकदा स्वागत करते माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज काय आहे माहिती आहे का तुम्हाला? तर आज आहे गोविंद रानडे यांची पुण्यतिथी. तर या दिवसावर मी तुम्हाला थोडीफार छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा परिचय. महादेव गोविंद रानडे यांचा जन्म 18 जानेवारी 1842 रोजी नाशिक जिल्ह्यातील निफाड या गावी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण कोल्हापूर येथे झाले. पुढे मुंबई येथील एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. वयाच्या 16व्या वर्षी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी मुंबईच्याच एल्फिन्स्टन कॉलेजात आपले नाव दाखल केले. सन 1862 मध्ये ते BA ची परीक्षा प्रथम वर्गात उत्तीर्ण झाले. त्यानंतर 1864 मध्ये इतिहास हा विषय घेऊन MA ची पदवी त्यांनी संपादन केली. या परीक्षेतही त्यांनी प्रथम वर्ग मिळविला. 1866 मध्ये ते कायद्याची परीक्षा उत्तीर्ण झाले. मुंबई विद्यापीठाचे पहिले भारतीय फेलो म्हणून न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांची निवड झाली होती. त्यानंतर काही दिवस त्यांनी अक्कलकोटच्या महाराजांचे कारभारी आणि कोल्हापूर संस्थानचे दिवाण म्हणून काम पाहिले. 1868 मध्ये त्यांची मुंबई येथील एल्फिन्स्टन कॉलेजात इंग्रजी व इतिहास या विषयाचे प्राध्यापक म्हणून नियुक्ती झाली. पुढे मुंबई सरकारने 1871 मध्ये त्यांची जिल्हा न्यायाधीश म्हणून नियुक्ती केली. मुंबई इलाख्याच्या गव्हर्नर लॉर्ड रे यांनी 1885 मध्ये न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांची मुंबई इलाख्याचे कायदेमंडळाचे सदस्य म्हणून नियुक्ती केली. 1893 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नेमणूक करण्यात आली. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी आपल्या आयुष्याचा बराचसा काळ सरकारी नोकरी करण्यात घालविला. तथापि सरकारी नोकरीत असतानाही त्यांनी अनेक सार्वजनिक संस्थांशी संबंध ठेवला होता. गोविंद रानडे हिंदू लोकांच्या बुद्धिमत्तेचे प्रतिनिधी म्हणून ओळखले जात होते. महाराष्ट्रातील अनेक सार्वजनिक संस्थांच्या स्थापनेत त्यांचा प्रमुख सहभाग होता. प्रार्थना समाज, सार्वजनिक सभा, भारतीय सामाजिक परिषद इत्यादी विविध संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. सन 1885 मध्ये मुंबईत स्थापन झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक संस्थापक म्हणूनही रानडे यांचा उल्लेख केला जातो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सुरुवातीच्या कालखंडातील त्या संघटनेचे एक प्रमुख नेते म्हणून ते मान्यता पावले होते. मानवाची प्रतिष्ठा उंचावणे गरजेचे. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी म्हटले होते की मानवाची प्रतिष्ठा उंचावण्यासाठी प्रयत्न करणे ही समाज सुधारणेची सुरुवात होय. तथापि तेच या चळवळीचे अंतिम उद्दिष्टही असले पाहिजे. मानवी शक्तीचे उज्जीवन करून मानवाला पूर्णत्व प्राप्त करून देणे हेच आमच्या या कार्याचे अंतिम उद्दिष्ट आहे.
संस्थात्मक जीवनाचा पाया. समाज सुधारणेच्या क्षेत्रात रानडे यांनी बजावलेली आणखी एक महत्त्वाची कामगिरी अशी की त्यांनी महाराष्ट्रात संस्थात्मक जीवनाचा पाया घातला. महाराष्ट्राच्या संस्थात्मक जीवनाचे उत्कृष्ट गुंफण करण्याचं श्रेय न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनाच दिले जाते. समाज सुधारण्याचे उद्दिष्ट डोळ्यांपुढे ठेवून त्यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने अनेक सामाजिक संस्था स्थापन केल्या. या संस्थांद्वारे सामान्य जनतेचे प्रबोधन करण्याचे आणि समाज सुधारणेच्या कार्याला पोषक वातावरण तयार करण्याचे कार्य त्यांनी दीर्घकाळ केले. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढ्याच. पुन्हा एकदा भेटूया एका नव्या व्हिडिओ सोबत, एका नव्या माहिती सोबत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय.